महाराष्ट्रामध्ये एक विकृत मनोवृत्तीचा माणूस लक्ष्मण हाके नावाचा आहे. काल त्यांनी ओबीसीसाठी आंदोलन घेतलं, परंतु आंदोलनाची दिशा भरकटून व्यक्तिद्वेषापोटी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या विरोधात गरळ ओकली. त्याविरोधात आज महाराष्ट्रभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही त्या विकृत मनोवृत्तीच्या माणसावरती कायदेशीर कारवाई होण्यासाठी निवेदन देत आहोत. त्यांनी ज्याप्रमाणे विकृत झाले त्याच्या ठोशात ठोसा आम्ही उत्तर देखील देऊ शकतो, परंतु एवढी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये दम आहे. परंतु तरी देखील आम्ही सनदशील मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने त्याच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी या हेतूने प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक स्थानिक पोलीस स्टेशनला आम्ही निवेदन देत आहोत. आणि आज आमचे घाटकोपर तालुक्याचे अध्यक्ष श्री हरिश्चंद्र जंगम यांच्या नेतृत्वाखाली आणि त्याचबरोबर वॉर्ड अध्यक्ष गजानन आयरे, वॉर्ड अध्यक्ष महेश नेमन, वॉर्ड अध्यक्ष खरंगुडे व सर्व महिला पदाधिकारी आमच्या या त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही आज निवेदन देत आहोत आणि आम्हाला अपेक्षा आहे की आमच्या निवेदनावरती नक्कीच कारवाई होईल.
संदर्भ असा आहे, माननीय उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय अजितदादा पवार यांच्याबद्दल लक्ष्मण हाके नावाच्या माणसाने चौपाटीवर गलिच्छ वर्तन केलं, गलिच्छ भाषेत शिवीगाळी केली. त्याचा निषेध म्हणून संपूर्ण मुंबईभर आणि संपूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते हे निषेध नोंदवत आहेत आणि त्याच्यावर प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंदवून त्याच्यावर पोलीस कारवाई करावी अशी आमची कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मागणी आहे. पुढच्या संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येईल.
आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रमुख श्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके नावाचा एक वेडा माणूस यांनी चौपाटीवर आज एक काल वक्तव्य केलं. अजितदादा यांच्या विरोधात एकेरी उल्लेख करून, अजितदादा या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि ते संविधानिक पदावर बसलेले आहेत, त्यांचा एकेरी उल्लेख करून त्यांचा अपमान केला. त्यामुळे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घाटकोपर तालुक्याच्या वतीने आम्ही पंतनगर पोलीस ठाण्यामध्ये निवेदन दिलेलं आहे. त्यांना त्वरित अटक करून त्यांना जेलमध्ये टाका. अशा हरामखोर लक्ष्मण हाकेला अटक झालीच पाहिजे. त्यासाठी आम्ही जर त्यांना अटक झाली नाही तर मुंबईच्या कानाकोपऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोठमोठ्या यांनी आंदोलन करणार आणि सगळीकडे चक्का जाम केल्याशिवाय राहणार नाही. आणि घाटकोपर तालुक्याचे आदरणीय आमचे जंगम साहेब यांच्या वतीने आज घाटकोपरमध्ये हा निषेध आंदोलन आम्ही करत आहोत.
लक्ष्मण हाकेंवरती कारवाई झालीच पाहिजे. त्यांनी असं गलिच्छ आणि अपमानास्पद शब्द वापरलेले आहेत आणि आम्ही निवेदन दिलं आहे पोलीस कर्मचाऱ्यांकडे आणि पोलिसांकडे निवेदन दिलं की त्यांच्यावरती जास्तीत जास्त आणि कडक कारवाई करावी.
हे लक्ष्मण हाकेवरती, हा लक्ष्मण हाके हा हा याला आम्ही ओळखत नाही. लक्ष्मण हाके काल त्यांनी समुद्रामध्ये उडी घेण्याचे जे प्रयत्न केले, आणखी त्याने जे आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा, पक्षाचे प्रमुख, त्यांच्यावरती वाच्याता केली, चुकीची वाच्याता केली, त्याच्यामुळं त्याच्यावरही शासनाने निर्णय घेऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि आज आम्ही अटक झाली पाहिजे. आणि आम्ही आज <clears throat> घाटकोपरचे तालुका अध्यक्ष जंगम साहेबांच्या यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी पंतनगर पोलीस स्टेशनचं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्यावर ही कारवाई होईल अशी आम्ही त्याला अटक झाली पाहिजे याच्यासाठी की त्यांनी जे शिवीगाळ केली, जे काय बोलला त्याने वाचित, ते आम्हाला आमच्या नेत्याला आम्हाला योग्य नाही वाटलं, त्यासाठी त्याला अटक झाली पाहिजे.